मंडळी, आई शासननं जी लाडकी बहीण योजना काढी, ही योजना एवढी दमाडणारी योजना शे, तर सगळा लोक परेशान, बाया परेशान होई ग्या, त्या नवरा बी तिचा परेशान होई ग्या. त्यामुळे ते मेहरबानी करावी या शासननं. आणि आधार कार्ड आणि बँकेनं पासबुक एवढा दोन कागदेसवर देणं होईतं द्या, नाही तर सरळ नाही सांगितलं ती योजना न येईल भरपूर होईल, कारण लोक पार होता की काय त्याचे. त्यामुळे कुठलीही परिस्थिती या शासनानं ताबडतोब दखल घ्यावा, कुठलीही परिस्थिती या दखल घ्यायचं ना, आवडा दोन कागदेसवर योजना चालू करवा. कोणा दाखला नाही, कोणा आधार कार्ड आपलं, कोणा रेशन कार्ड नाही, कोणा नाव नाही, कोणा शाळा सोडायला दाखला नाही, कोणी बाया शाळातच जायला नाही, तरी या शासनानं हे आपला आधार कार्ड लिंक शे आणि बँक बी लिंक शे. बँकाना यावर फक्त एवढा दोन कागदेसवर मन मोकळं करी देणं होतं द्या, नाही तर न देल परवडी, कारण पुरा तालुका पुरी बाईस पैसे सगळी मंडळी अगदी नको नको होई जायचे, पुरी कामले लागी जायचे, तरी या शासनानं ताबडतोब ही दखल घ्यावा आणि एवढा दोनच कागदेसवर योजना चालू करवा, मेहरबानी करी. राम राम मंडळी. हो.
मंडळीतर्फे पूर्ण अनुमोदन आहे.
ओके.